आज बघितलं असताना 2024 लोकसभेची निवडणूक भारतात, maharashtra त ही जनतेने हातात घेतलेली आहे. जे मोदीनं हुकुमशाही केली, 400 पार, ईडीच्या माध्यमात सुद्धा, CBIच्या माध्यम असता त्यांनी लोकांना एक धमकी देऊन जे पक्ष फोडला, ही फार मोठी चूक केली असल्यामुळं, अन्याय करत असल्यामुळं, लोकशाही बुडत असल्यामुळं या ठिकाणी जनतेने ही निवडणूक आपल्या हातात घेतली आहे. त्यामुळे या maharashtra त महाविकास आघाडीचे संपूर्ण उमेदवार येणार आहेत.
या लोकसभा मतदारसंघात विजयात दक्षिणचा हा सिंहाचा वाटा आहे, काय सांगाल, कसं नियोजन होतं आपलं?
या संघात म्हणजे सांगायचं म्हणजे महाविकास आघाडीच होती आणि एक नांदेडचं काँग्रेसचं तिकीट हे वसंतराव चव्हाणला भेटलं. आणि बघितलं असता नांदेड जिल्हा हा मराठवाडा बघितला असताना कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांच्या विचाराचा आहे. आज त्यांनी 40 वर्षापासून विकासाची कामं केली आहेत. त्यामुळं आज डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांच्या विचाराला नांदेडची जनता सोडणार नाही. त्यांचे विचार घेऊन वसंतराव चव्हाण या ठिकाणी 100% निश्चित होते.
पण आपल्या दक्षिणमधून भरपूर लीड आहे, सिंहाचा वाटा आहे विजयात, याचं आपलं नियोजन कसं होतं?
याचं नियोजन म्हणजे असं बघायचं असताना मी जेव्हापासून काँग्रेसचा आमदार झाला तेव्हापासून मी जनतेत आहे आणि जनतेच्या सुख अडी अडचणी काही सोडण्यास मी हमेशा 24 घंटे मी सज्ज असतो. आणि ते जनता त्याची पोचपावती आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाला भेटली आहे. त्यामुळे 100% सगळ्या तालुक्यातील सगळ्या विधानसभातील नाही का नांदेड दक्षिणमधून नाही का लीड राहील असं माझं मानतो. कारण दक्षिण नांदेड जनता ही फार इमानदार आहे.